मेरठ हत्याकांड, मुस्कानने गळा चिरला, साहिलचे डोके कापले. मेरठ ह्या हत्येची धक्कादायक माहिती सगळ्यांसमोर आलेली आहे. सौरभ हत्या प्रकरण, पीडितेला मुस्कान आणि त्याच्या मुलीला त्याच्यासोबत लंडनला घेऊन जायचे होते, पण मुस्कानने ही योजना नाकारली होती आणि तिला मेरठमध्ये राहायचे असल्याचे तिने सांगितले होते. तर असं सगळं सुरुवात झाली होती की नक्की कशामुळे हत्या झाली, त्यांच्यामध्ये वाद कशावरून होते, तर त्याला लंडनला घेऊन जायचं होतं, मात्र तिला जायचं नव्हतं. मेरठमधील सौरभ राजपूत हत्याकांडातील आणखीन एक धक्कादायक खुलाशात पोलिसांनी असे घडून आल्याचे सांगितले आहे की गुन्ह्याच्या 8 दिवस आधी सौरभची पत्नी आणि मुख्य आरोपी मुस्कानीने 800 रुपयांचा चाकू खरेदी केला आणि अनेक वेळा वार कसा करायचा याचा सराव देखील केला. तपासात असेही उघड आले आहे की मुस्कानला चाकू वापरण्याच्या तिच्या कौशल्याबद्दल खात्री नसताना तिने गळा कापणारा रेझर खरेदी केला होता आणि त्याचा वापर सौरभचे डोके त्याच्या शरीरापासून वेगळे करण्यासाठी तिने केला. तर असं सगळं आपण हे पोलिसांनी खुलासा केलेला आहे आणि असं सगळं समोर आलेलं आहे. 3 मार्चच्या रात्री नक्की मेरठमध्ये काय घडलं? त्यांच्या घरी पती सौरभ राजपूतची हत्या करण्यात आली. आरोपीखाली मुस्कान आणि तिचा प्रियकर साहिल शुल्का या दोघांनाही अटक करण्यात आलेली आहे. मृतदेहाचे 15 तुकडे करून प्लॅस्टिकच्या ड्रममध्ये टाकण्यात आले आणि सिमेंट खाली पुरण्यात आले. मुस्कानने तिच्या पालकांना कबूल केल्यानंतर 2 आठवड्यानंतर हे तुकडे सापडले आणि तिने त्यांना पोलिसांकडे नेले. दरम्यान सौरभशी फोनवर कसलाही संपर्क होत नसल्यामुळे त्याच्या कुटुंबांनी देखील पोलिसांमध्ये जाऊन तक्रार दाखल केली होती. आता पोलीसही शोधत होते. पोलिसांनी त्यांची सूत्रांच्या नुसार माहिती दिली. तपासात असे देखील दिसून आले आहे की सौरभचा लंडनचा जो व्हिसा होता तो करून झाला होता. भेटीदरम्यान त्याने करण्याची योजना सुद्धा म्हणजे हे केलं होतं की आपण जाऊया लंडनला. सौरभला, त्याच्या मुलीला आणि पत्नीला दोघांनाही लंडनला घेऊन जायचं होतं आणि छान जीवन जगायचं होतं. परंतु मुस्कानने ही योजना नाकारली, कारण तिला मेरठमध्ये राहून साहिलसोबत राहण्याची इच्छा असल्याचे सांगितले. त्यानंतर सौरभने त्याच्या मुलीला सोबत घेऊन जाण्याचा निर्णय घेतला आणि तिच्यासाठी पासपोर्टसाठी सुद्धा अर्ज केला होता, कारण त्याला त्याच्या मुलीला इथे इंडियामध्ये ठेवायचं नव्हतं, त्याला सोबत घेऊन जायचं होतं. आतापर्यंतच्या तपासानुसार 3 मार्चच्या रात्री मुस्कानने सौरभला झोपेच्या गोळ्या चारल्या. तो झोपी गेल्यानंतर त्याच्यावर चाकूने 3 वेळा वार केले. त्यानंतर त्याचा गळा कापण्यासाठी गळा कापण्याचा रेझरचा वापर केला आणि त्याच्या धाडापासून त्याचं डोकं वेगळं करण्याचं काम तिने साहिलवर सोपवलं, ज्यासाठी त्यांनी चाकू वापरला. असे तपासात आढळून आले आहे की त्यानंतर दोघांनी शरीराचे 15 तुकडे केले. हे तुकडे ड्रममध्ये टाकून ओल्या सिमेंटने सील करण्यात आले.
तपास आणि आरोपींच्या जबाबानुसार सुरुवातीला सौरभच्या शरीराच्या अवयवांवर चिखल ओतण्याची आणि ड्रममध्ये एक रोप लावण्याची योजना होती. पण नंतर मुस्कान आणि साहिलने दुर्गंधीचा घटक हा विचार घेतला आणि मृतदेह लपवण्यासाठी ओले सिमेंट हा एक चांगला पर्याय असेल असे ठरवले. त्यांनी एक चूक केली. त्यांनी ड्रमचे वजन विचारात घेतले नाही आणि जेव्हा त्यांनी काही कामगारांना ते विल्हेवाट लावण्यासाठी बोलवले तेव्हा ते उचलूही शकले नाहीत. मुस्कान घाबरली आणि तिने तिच्या पालकांसमोर हे सगळं कबूल केलं की जे काय झालं ते तिने आणि साहिलने मिळून केलं. तर हे सगळं आपण पाहिलं की नक्की मेरठमध्ये हत्याकांड कसा झाला आणि का झाला, तर हे आपण तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर प्रेक्षक हो, आपल्या चॅनेलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.